मैं कांग्रेस पक्ष की तरफ से खड़े है, मेरी निशानी पंजा है। तुम्हारा मतदान मेरे को करो और तुम्हारा भरोसा होगा तो उसका सही फायदा लो।
काँग्रेस पक्षाचा विजय असो. काँग्रेस पक्षाचा विजय असो.
विजय असो.
गौर नामदेव साहेबांचा रफिक शेख लतीफचा रफिक शेख लतीफचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
ठीक आहे. तुम्ही हतनूर गणामधून काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि प्रचाराला सुरुवात पण केली. काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार, मी रफीक शेख लतीफ हतनूर गणामधून काँग्रेसचा फॉर्म भरलेला आहे आणि माझ्यावरती माझे ज्येष्ठ मोगल वाघ हे आहे जिल्हा परिषदला आणि मी खाली आहे पंचायत समितीला. तर मी जनतेला हेच आवाहन करू इच्छितो का तुम्ही आपला अमूल्य मत वाया घालू नाही आणि कृपया करून 200-500 हजारला बळी न पडता जे तुमच्या अर्ध्या रात्री कामं येतं, जे तुमच्या एक फोनवर धावून येतो, जे तुम्हाला मदत करू शकतो, अशा माणसाला निवडून द्या. मी तुम्हाला असं नाही म्हणणार का तुम्ही मला निवडून द्या. तुम्ही असा नेता चुना जे तुमच्या सुखादुखात कामं येईन, जे तुम्ही त्याचा हात धरून कामं करून घेईन, असा नेता तुम्ही स्वतःसाठी चुना.
तुम्ही आतापर्यंत म्हणजे किती दिवसापासून राजकीय आणि सामाजिक जीवनात कार्यरत आहे?
मी 10 वर्षापासून राजकीय क्षेत्रात आहे, पण आता लोक एक पण निवडणूक लढलेली नाही. पण आता मला असं वाटतं आहे का जेवढे बी पुढारी आहे ते फक्त स्वतःचे घराभरासाठीच जनतेचा लूटमार करते आहे. म्हणून मी माझा पाऊल पुढे टाकलेला आहे आणि गरीब गोरगरीब जनतेसाठी मी पुढे आलेलो आहे.
तुम्ही गणाच्या विकासासाठी आतापर्यंत काय काय कामं केलेले?
मी माझ्या गणाच्या विकासासाठी, हतनूरसाठी मी काही पण असो, गावात कोणाचा सुख दुःख असो, मी तिकडे हजीर होतो आणि कोणत्या बी म्हणजे दवाखान्याचं काम असो, पोलिटिशियनचं काम असो, कशाचं बी काम असो, मी जनतेच्या एकाच फोनवर जायले, हे जनतेला चांगलंच माहिती.
आतापर्यंत
आणि जिथं बी काही चुकीचं काम होतोय हतनूरमध्ये तर मी त्याला विरोध करतो, ही माझ्यात धमक आहे.
आता निवडून आल्यानंतर तुम्ही हातनूरच्या विकासासाठी काय करणार?
मी निवडून आल्यानंतर पूर्ण पूर्ण प्रयत्न करीन की असं जनतेला बी वाटलं नाही पाहिजे का आमचं अमूल्य वोट मतदान हे वाया गेला आणि आम्ही चुकीच्या माणसाला केला म्हणून.
आता प्रचारानिमित्त तुम्ही या गावामध्ये फिरताय, काय काय समस्या जाणवल्या लोकांच्या?
समस्या तर भरपूर आहे लोकांच्या, पण आता ते बघू आता.
बरं. या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मी मतदारांना हेच आवाहन करू इच्छितो का तुम्ही तुमचं अमूल्य मत जे आहे तर ते जे तुमच्या सुखदुःखात काम येईल त्याला करा. 200-500 रुपयाला बळी नका पडू.
आपलं नाव?
माझं नाव रफीक शेख लतीफ आहे. मी हतनूरकर आहे. हतनूर गणातून पंचायत समिती काँग्रेसकडून उभा आहे.
चालेल, ओके.
जाधव. मी म्हणजे की आतापर्यंत बघितलंय की भरपूरशे कामाच्या विसरत या माणसाला, हे माणूस काँग्रेस पक्षाकडून उभा आहे निशाणी घेऊन. पण मी या राजकीय क्षेत्रात नव्हतो आणि की राजकीय क्षेत्रात नसल्यामुळे म्हणजे की रस्ते वगैरे यांनी मला सांगितलं की असे म्हणजे यांचं ध्येय आहे लढायचं. आणि मी की म्हणजे हे लोक जे असतात की म्हणजे PSC आपली झाली, घाटी झाली, यांच्या त्यांच्या अध्यक्षपदाखाली नाव असतात की रात्री डॉक्टर अवेलेबल नसतात, ते त्यांना फोन केला तर ते एकही फोन घेत नाही. जे यांचे गाय गोठी असतात हे यांच्यामध्येच मिळवतात साहेब, हे गोरगरिबापर्यंत येत नाही. त्यामुळे आपला नेता म्हणजे गरिबातून आहे, काँग्रेस पक्षातून आहे आणि यांचं ध्येय, यांनी बरीचशी कामं यांनी चांगली केलेली. माझं राजकीय क्षेत्र नाही आहे, पण यांच्या कामामुळे यांच्या मी मागे आहे. यांनी गोरगरिबासाठी यांची प्रायव्हेट गाडी ॲम्ब्युलन्स टाईपनं यांनी कार्य केलेले आहे.
बरं, आता तुम्ही स्वतः सपोर्ट केलाय, पण जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
जनताला आव्हान हेच करणार की जे म्हणजे इथं पक्षाचे नेते असतात ते फक्त मत घेऊन म्हणजे फारसे काही जास्त येत नाही, येतात मतदानपुरते मतदान घेतलं की त्यांचाही चेहरा न दाखवत होतो की मग आमच्या आपल्या समोरचा जो कोणता नेता असा ऐकणारा असेल त्याला तुम्ही अमूल्य मत द्या, माझं मत हे, मी यांना मतदान करणार.